नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मित्रांनो, केंद्रातील मोदी सरकारतर्फे देशातील डिजिटल उपक्रमाला प्राधान्य देण्याकरता, प्रोत्साहन देण्याकरता त्याचाच एक भाग म्हणून नागरिकांकरता डिजी लॉकर ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. या सुविधेमुळे नागरिकांना कुठेही जाताना त्यांचे सर्व महत्त्वाचे कागदपत्र डिजिटल लॉकरमध्ये ठेवता येणार आहेत, ज्यामुळे या कागदपत्राची मूळ प्रत सोबत बाळगायची आवश्यकता नसल्याने ते खराब किंवा गहाळ होण्याची भीती देखील या ठिकाणी राहत नाही. तसेच या डॉक्युमेंट्सवर डिजिटल सिग्नेचर असल्यामुळे याला कोणीही नाकारू शकत नाही. यामध्ये तुम्हाला आधार card, पॅन card, driving licence, ration card इत्यादी कागदपत्र या ठिकाणी आपल्याला डिजी स्वरूपात ठेवता येतात. आता ही कागदपत्रे कशी डिजी लॉकरमध्ये ठेवायची, हे डिजी लॉकर कसे हाताळायचे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्या अगोदर या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. सर्च या ऑप्शनमध्ये डिजी लॉकर असे या ठिकाणी टाकायचे आहे आणि सर्च झाल्यानंतर या ठिकाणी हे ॲप आपल्याला या ठिकाणी इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. इन्स्टॉल झाल्यानंतर हे ॲप या ठिकाणी ओपन करा. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर या समोर तुमची भाषा मराठी या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर खाली मराठीतून सुरू ठेवा यावरती क्लिक करा. खाली पुढे जा यावरती क्लिक करा. परत पुढे जा यावरती क्लिक करा. चला जाऊया यावरती क्लिक करा. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी सुरू करूया यावरती क्लिक करा. अलाव यावरती क्लिक करा. या मोबाईलमध्ये तुमचा जो सिम नंबर आहे तो सिम नंबर या ठिकाणी दाखवण्यात येईल. खाली या ठिकाणी आपल्याला दोन प्रकारचे ऑप्शन देण्यात आलेले आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे किंवा मग आधार नंबरद्वारे या ठिकाणी लॉग इन करू शकता. तर मी या ठिकाणी सर्वात खाली आधार नंबर यावरती क्लिक करून आधारद्वारे या ठिकाणी लॉग इन होणार आहे. आधार नंबरवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी लॉग इन करा किंवा खाते तयार करा असे दोन ऑप्शन आहे. तर तुम्ही या ठिकाणी अगोदरच खाते तयार केलेले असेल तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि जर तुम्ही खाते तयार केलेले नसेल तर आधार नंबर टाकून या ठिकाणी चालू राहणे यावरती क्लिक करा आणि पुढे ज्या स्टेप या ठिकाणी सांगितल्या जातील त्या फॉलो करा. माझे या ठिकाणी अगोदरच खाते आहे, त्यामुळे मी या ठिकाणी आधार नंबर टाकून चालू राहणे यावरती क्लिक केले. या ठिकाणी 6 अंकी सुरक्षा पिन नंबर टाकायचा आहे. जर तो तुम्ही विसरला असाल तर या ठिकाणी पिन विसरला आहे का यावरती क्लिक करून तुम्ही परत तुमचा 6 अंकी पिन तयार करू शकता. या ठिकाणी 6 अंकी पिन नंबर टाकल्यानंतर खाली सत्यापित करा यावरती क्लिक करा. या ठिकाणी आधार फेस ऑथेंटिकेशन आणि आधार OTP हे दोन ऑप्शन आहे. मी या ठिकाणी आधार OTP याद्वारे सत्यापन या ठिकाणी करणार आहे.
आधार नंबरला संलग्न असलेल्या मोबाईलवरती एक OTP आलेला OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि सत्यापित करा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी परमिशन्स अलाव यावरती क्लिक करा. डिजी लॉकरचे आता पेज तुमच्या समोर ओपन झालेले आहे. लॉग इन तुम्ही या ठिकाणी झाला आहात. तुमचे नाव या ठिकाणी दाखवण्यात येईल, तुमचा फोटो या ठिकाणी असेल. मित्रांनो, सर्वात खाली जारी यावरती क्लिक करा. जारी या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आधार कार्ड नंबरच्या समोर 3 डॉट आहे, त्यावरती क्लिक करा. दाखवणे यावरती क्लिक करा. या ठिकाणी मित्रांनो, आता तुमचे आधार कार्ड या ठिकाणी डिजिटल आधार कार्ड तुमचे या ठिकाणी दाखवण्यात येईल. हे डिजिटल आधार कार्ड आता या ठिकाणी तुमचे जतन झालेले आहे. तुम्ही प्रवासामध्ये कुठेही असाल आणि तुम्हाला जर याचे काम पडले तर तुमच्याजवळ मूळ आधार कार्ड नसले तरी तुम्ही हे डिजिटल आधार कार्ड दाखवून तुम्ही तुमचे या ठिकाणी काम करू शकता. या आधार कार्डवरती तुमचे नाव, जन्मतारीख, तुमचा नंबर या ठिकाणी दाखवण्यात आलेला नाही पूर्ण, तुमचं मेल फिमेल जे असेल ते ॲड्रेस आणि QR code या ठिकाणी जर स्कॅन केला तर तुमचा संपूर्ण डाटा या ठिकाणी आधार कार्डमधील संपूर्ण डाटा या ठिकाणी दाखवण्यात येईल. अशा प्रकारे आता इथून वरच्या बाजूला डाव्या बाजूला बाण आहे, त्यावरती क्लिक करा आणि इथून पाठीमागे या. आता आपण होम पेजवर परत या ठिकाणी आलो आहोत. अशीच आता एक एक माहिती आपण डिजी लॉकरच्या संदर्भात इथे घेणार आहोत. आता आपण या ठिकाणी सर्वात खाली उजव्या बाजूला उमंगच्या बाजूला मेनू यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमचे नाव या ठिकाणी असेल, त्यासमोरील जी खूण आहे त्यावरती क्लिक करा. या ठिकाणी आता ही तुमची प्रोफाईल या ठिकाणी ओपन झालेली आहे. यामध्ये तुमचे नाव आहे, तुमची जन्मतारीख आहे, लिंग पुरुष या ठिकाणी आहे, मोबाईल नंबर या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी ईमेल ID, तुम्ही तुमचा ईमेल ID या ठिकाणी टाकू शकता, त्यावरती क्लिक करा आणि तुमचा ईमेल ID या ठिकाणी टाकून चालू राहणे यावरती क्लिक करा. तुमच्या ईमेल IDवर एक OTP आलेला आहे, तो OTP या ठिकाणी टाकायचा आहे आणि ईमेल अपडेट करा यावरती क्लिक करा. अशा प्रकारे तुमचा ईमेल ID या ठिकाणी अपडेट या ठिकाणी झालेला आहे. आता वरच्या बाजूला डाव्या बाजूला माझी प्रोफाईल यावरती क्लिक करा आणि मागच्या साईडला परत या. या ठिकाणी आता तुम्ही नॉमिनी सुद्धा या ठिकाणी टाकू शकता. नॉमिनी यावरती क्लिक करून तुमची नॉमिनी या ठिकाणी टाकण्यासाठी नॉमिनी जोडा यावरती क्लिक करा आणि दिलेली संपूर्ण माहिती या ठिकाणी भरून घ्या आणि त्यानंतर प्रस्तुत करा यावरती क्लिक करा. अशा प्रकारे या ठिकाणी नॉमिनी अपडेट झाल्यानंतर परत वरच्या बाजूला जो बाण आहे त्यावरती क्लिक करा आणि परत मागील पेजवर वापस या. परत या ठिकाणी सर्वात खाली होम यावरती क्लिक करा. आता तुम्ही होम पेजवर परत या ठिकाणी आला आहात. होम पेजवर आल्यानंतर या ठिकाणी स्क्रोल करून थोडं खाली आपल्याला या ठिकाणी यायचं आहे. डिजिटल उपयुक्तता या खाली ड्राईव्ह हा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. यामध्ये कागदपत्रे, शिक्षण आणि आरोग्य असे तीन प्रकारची माहिती आपण या ठिकाणी साठवू शकतो. तुमची कागदपत्रे या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. शिक्षणासंबंधित कागदपत्रे तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. तसेच आरोग्य म्हणजे तुमच्या हॉस्पिटलची कागदपत्रे तुम्ही या ठिकाणी अपलोड करून ठेवू शकता.
तसेच या ठिकाणी तुम्हाला नवीन फोल्डर जर ओपन करायचे असेल तर नवीन यावरती क्लिक करून तुम्ही परत या ठिकाणी नवीन फोल्डर तयार करू शकता आणि त्या ठिकाणी सुद्धा माहिती या ठिकाणी अपलोड करू शकता. परत आता या ठिकाणी होम पेजवर या. होम पेजवर आल्यानंतर ड्राफ्टच्या उजव्या बाजूला सरकारी कर्मचारी यावरती क्लिक करा. या ठिकाणी जर सरकारी कर्मचारी तुम्ही असाल तर तुमची माहिती तुम्ही या ठिकाणी साठवू शकता. त्यासाठी प्लस या चिन्हावरती क्लिक करा आणि या ठिकाणी दिलेली सर्व माहिती तुम्ही या ठिकाणी भरून ठेवू शकता, ती तुम्हाला भविष्यामध्ये या ठिकाणी कामी पडू शकते. परत या ठिकाणी होम पेजवर या. होम पेजवर आल्यानंतर स्क्रोल करून खाली या. या ठिकाणी आपल्याला आवश्यक असलेली कागदपत्रे यामध्ये पॅन पडताळणी नोंद यावरती क्लिक करा. यामध्ये क्लिक केल्यानंतर प्राप्तिकर विभाग यावरती क्लिक करा. या ठिकाणी तुमचे नाव, तुमचे जन्मदिनांक, तुमचे लिंग या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. आता या ठिकाणी तुम्हाला पॅन नंबर तुमचा टाकायचा आहे. पॅन नंबर या ठिकाणी टाकल्यानंतर पॅन कार्ड प्रमाणेच तुमचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे आणि खाली कागदपत्रे मिळवा यावरती क्लिक करायचे आहे. यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी पॅन पडताळणी नोंद आणत आहे अशी सूचना या ठिकाणी आहे. या ठिकाणी आता पॅन पडताळणी नोंदच्या समोरील 3 डॉट जे आहे त्यावरती क्लिक करा. सर्वात वरती दाखवणे यावरती क्लिक करा. तुमच्या समोर मित्रांनो तुमचे पॅन कार्ड या ठिकाणी दिसेल. डिजिटल पॅन कार्ड हे आहे. या ठिकाणी QR code आहे. QR कोडवर स्कॅन केल्यानंतर संपूर्ण तुमचा डाटा या ठिकाणी पॅन कार्डचा डाटा या ठिकाणी दाखवण्यात येईल. आता या ठिकाणी तुमचे नाव, जेंडर, जन्मतारीख, पॅन नंबर या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. या ठिकाणी सर्वात खाली शेअरचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही पॅन कार्ड तुम्ही शेअर या ठिकाणी करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो आता या ठिकाणी तुमचे आधार कार्ड, पॅन कार्ड या ठिकाणी डिजी लॉकरमध्ये सेव्ह झालेले आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी कोविड लस प्रमाणपत्र सुद्धा तुम्ही अशा प्रकारे डाउनलोड करू शकता. त्यानंतर वर्ग गुणपत्रिका यावरती क्लिक करा. या ठिकाणी सर्च ऑप्शनमध्ये तुमचे राज्य या ठिकाणी सिलेक्ट करा आणि त्यावरती क्लिक करून तुमचे नाव या ठिकाणी दाखवण्यात येईल. वर्ष, आसन क्रमांक, एकूण मिळालेले गुण, एक्झाम सेशन ही सर्व माहिती या ठिकाणी भरा आणि कागदपत्रे मिळवा यावरती क्लिक करा. अशा प्रकारे तुम्ही तुमची गुणपत्रिका या ठिकाणी डिजी लॉकरमध्ये सेव्ह करू शकता. या ठिकाणी परत मागच्या पेजवर येऊन 12व्या इयत्तेचे गुणपत्रक यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर तुमचे 12व्या इयत्तेचे गुणपत्रक या ठिकाणी जे राज्य आहे ते राज्य या ठिकाणी निवडा आणि पूर्वीप्रमाणेच या ठिकाणी सर्व माहिती या ठिकाणी भरा आणि या ठिकाणी सुद्धा तुम्ही तुमच्या 12वीचे गुणपत्रक या ठिकाणी सेव्ह तुम्ही करू शकता. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी वाहन चालकाचा परवाना, तुमचे ड्रायव्हिंग लायसन्स या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला तुमचे राज्य या ठिकाणी निवडायचे आहे. राज्य या ठिकाणी निवडल्यानंतर तुमचे नाव, जन्मदिनांक आलेली आहे. या ठिकाणी ड्रायव्हिंग लायसन्स क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे.
ड्रायव्हिंग लायसन्स क्रमांक या ठिकाणी टाकल्यानंतर कागदपत्रे मिळवा यावरती क्लिक करा. मित्रांनो, यानंतर तुमचे ड्रायव्हिंग लायसन्स या ठिकाणी अपलोड होऊन जाईल. त्यानंतर रेशन कार्ड सुद्धा तुम्ही या पद्धतीने या ठिकाणी अपलोड करू शकता. रेशन कार्ड यावरती क्लिक केल्यानंतर तुमचे राज्य या ठिकाणी निवडायचे आहे. राज्य या ठिकाणी निवडल्यानंतर रेशन कार्डची माहिती तुम्हाला या ठिकाणी आता भरायची आहे. तुमचे नाव या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. लिंग या ठिकाणी दाखवण्यात आलेले, वडिलांचे नाव या ठिकाणी टाकायचे, कुटुंब प्रमुखाचे नाव या ठिकाणी टाकायचे आहे, जन्म वर्ष या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर आधार शेवटचा 4 अंकी नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. शिधापत्रिका क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. तुमचा जिल्हा या ठिकाणी निवडायचा आहे आणि कागदपत्रे मिळवा यावरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही रेशन कार्ड या ठिकाणी सेव्ह करू शकता. हे सर्व या ठिकाणी झाल्यानंतर परत आपल्याला होम पेजवर या ठिकाणी यायचं आहे. आता मित्रांनो, आपण या ठिकाणी डिजिटल लॉकर या संदर्भातली संपूर्ण माहिती या ठिकाणी घेतली. तुमचे आधार card, PAN card, driving licence, ration card ही सर्व ऑनलाईन डॉक्युमेंट्स आपण या ठिकाणी आपल्या डिजी लॉकरमध्ये आपण या ठिकाणी सेव्ह करून ठेवू शकतो आणि वेळ आली त्या प्रसंगी आपण या ठिकाणी त्यावरती क्लिक करून आपण दाखवू शकतो आणि आपल्या मित्रमंडळींना हे शेअर सुद्धा या ठिकाणी करू शकतो. तसेच होम पेजवर सर्वात खाली उजव्या बाजूला उमंग यावरती क्लिक करून तुम्ही उमंग ॲपची माहिती सुद्धा या ठिकाणी पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, आपण या ठिकाणी डिजी लॉकर या संदर्भातली संपूर्ण माहिती या ठिकाणी घेतलेली आहे. हा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. असेच नवनवीन अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळण्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.